नमस्कार. सातच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पठाणकोट हल्ला प्रकरणी जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझर आणि त्याचा भाऊ अब्दुल रौफच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलाबरोबर झालेल्या वेगवेगळ्या चकमकीत 3 दहशतवादी ठार. नलिकेच्या माध्यमातून सिंचन वितरण प्रणालीच्या धोरण मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. राष्ट्रीय महिला धोरणाचा मसुदा जाहीर. सन 2001 नंतर पहिल्यांदाच महिला धोरणात सुधारणा. काँग्रेसचे माजी खासदार निलेश राणे यांचा जामीन अर्ज उच्च न्यायालयानं फेटाळला. 23 मेच्या आत पोलिसांना शरण जाण्याचे आदेश. यंदाच्या मॅन बुकर आंतरराष्ट्रीय पुरस्कारानं दक्षिण कोरियाच्या लेखिका हान कांग सन्मानित. आणि राज्यात 21 मेपर्यंत उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. आता सविस्तर वृत्त. पठाणकोट दहशतवादी हल्ला प्रकरणी जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा प्रमुख मसूद अझर आणि त्याचा भाऊ अब्दुल रौफ याच्या विरोधात इंटरपोलनं आज रेड कॉर्नर नोटीस बजावली. या हल्ल्याशी संबंधित कासिफ आणि शाहिद या दोघांविरोधात रेड कॉर्नर नोटीस लागू करण्याची प्रक्रिया सुरू आहे. जानेवारी महिन्यात पंजाबमधल्या पठाणकोट इथल्या हवाई दलाच्या तळावर दहशतवाद्यांनी हल्ला केला होता. यावेळी 5 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात भारतीय लष्कराला यश आलं होतं. जम्मू काश्मीरमध्ये आज वेगवेगळ्या ठिकाणी सुरक्षा दलाबरोबर झालेल्या चकमकीत 3 दहशतवादी ठार झाले. बारामुल्ला इथं सुरक्षा दलाबरोबर चकमक सुरू असताना हिजबुल मुजाहिदीनचा दहशतवादी बिलाल दरीत पडला आणि गंभीर जखमी झाला, मात्र नंतर त्याचा मृत्यू झाला. सुरक्षा दल आणि पोलिसांच्या संयुक्त दलानं पूंछ जिल्ह्यात राबवलेल्या मोहिमेत 2 दहशतवाद्यांना पकडण्यात यश आलं आहे. पूंछ पोलिसांना या ठिकाणी दहशतवादी लपल्याची माहिती मिळाल्यानुसार सुरक्षा दलाच्या विशेष पथकानं चंपानेर जंगलात ही कारवाई केली. शोपिया इथंही दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात सुरक्षा दलाला यश आलं असून या ठिकाणी आणखी दहशतवादी लपल्याची शक्यता आहे. कुपवाडा इथं सुरक्षा दल आणि दहशतवादी यांच्यात अजूनही सुरू असलेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार झाला. नलिकेच्या माध्यमातून सिंचन वितरण प्रणालीच्या धोरण मसुद्याला आज राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली. या धोरणाअंतर्गत धरणातील पाण्याचा पुरवठा शेतकऱ्यांना जलवाहिन्यांद्वारे करण्यात येणार आहे. यामुळे पाणी गळती, पाणी चोरी, त्याचप्रमाणे बाष्पीभवन तसंच झिरपून होणारी पाण्याची नासाडी टाळता येणार आहे. या जलवाहिन्या जमिनी खालून जाणार असल्यामुळे इथे भूसंपादनाचा प्रश्न उद्भवणार नाही, असं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
सिंचनासाठी उपलब्ध होणाऱ्या पाण्याचा उत्तम प्रकारे वापर करून जास्तीत जास्त क्षेत्र सिंचनाखाली आणणं गरजेचं आहे. यासाठी ही प्रणाली उपयुक्त ठरणार आहे. महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण अधिनियमात सुधारणा करण्याकरता अध्यादेश काढण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. पाण्याचं समन्यायी वाटप, वापराचं प्रयोजन आणि पाण्याची दरनिश्चिती यासाठी या प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली आहे. या अधिनियमातल्या सुधारणांनुसार प्राधिकरणाचे अध्यक्ष आणि 4 अन्य सदस्य असतील. प्राधिकरणाचे अध्यक्ष हे मुख्य सचिव किंवा समकक्ष किंवा उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती असणार आहेत, तर प्राधिकरणाचे सदस्य म्हणून जलसंपदा अभियांत्रिकी, अर्थव्यवस्था, भूजल व्यवस्थापन तसंच विधी आणि न्याय क्षेत्रातील प्रत्येकी एक तज्ज्ञ अशा 4 जणांचा समावेश आहे. जिल्हा जात पडताळणी समित्यांच्या अध्यक्षांची रिक्त पदं भरण्यासह समितीसाठी नवीन 115 पदांच्या निर्मितीलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. जात पडताळणी समित्यांच्या अध्यक्षांची पदं अतिरिक्त जिल्हाधिकारी तसंच सामाजिक न्याय विभागाच्या अधिपत्याखालील अतिरिक्त आयुक्त किंवा मंत्रालयीन विभागाच्या सहसचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांमधून भरण्यात येणार आहेत. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री मेनका गांधी यांनी आज राष्ट्रीय महिला धोरणाचा मसुदा जाहीर केला. सन 2001 नंतर पहिल्यांदाच महिला धोरणामध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. सर्व क्षेत्रात महिलांची प्रगती व्हावी तसंच महिलांचा सर्वांगीण विकास आणि त्यांचं सक्षमीकरण करताना स्त्री पुरुष भेदभाव नष्ट करण्याचा नवीन विचार महिला धोरण निश्चित करताना केला आहे, असं त्यांनी मसुदा जाहीर करताना स्पष्ट केलं. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांचा सहभाग वाढून त्यांच्या आर्थिक सशक्तीकरणाचा प्रमुख उद्देश या धोरणामागे असल्याचंही त्या म्हणाल्या. देशात शिक्षणाचा दर्जा वाढवण्याच्या दृष्टीनं सरकार लवकरच नवं शैक्षणिक धोरण आणणार असल्याची माहिती केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी दिली. आकाशवाणीला दिलेल्या विशेष मुलाखतीत त्या बोलत होत्या. यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली असून येत्या 15 ते 20 दिवसात ही समिती या धोरणाचा मसुदा सादर करेल, असं त्यांनी सांगितलं. देशातल्या 2 लाखांपेक्षा अधिक गावात शिक्षण परिषदा असून हे देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच झाल्याचं इराणी म्हणाल्या. शैक्षणिक क्षेत्राकडून अपेक्षित असलेल्या सुविधांबद्दल 1 लाखांहून अधिक गावांनी लिखित स्वरूपात सरकारला कळवल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. मनुष्यबळ विकास मंत्रालय लवकरच भारतवाणी हे वेब पोर्टल सुरू करणार आहे. या पोर्टलवर विविध भाषांमध्ये विविध विषयांवरचं साहित्य उपलब्ध होणार आहे, अशी माहितीही स्मृती इराणी यांनी यावेळी दिली. कराचा भरणा करण्यासाठी अखेरच्या क्षणी गर्दी टाळण्यासाठी करदात्यांनी वेळेवर कराचा भरणा करावा, अशी सूचना रिझर्व्ह बँकेनं केली आहे. प्राप्तिकराची थकबाकी स्वीकारण्याबरोबरच प्राप्तिकराचा आगाऊ भरणाही लोकांना करता यावा यासाठी रिझर्व्ह बँकेनं 29 बँकांना अधिकृत केलं आहे. तसंच ऑनलाईन सुविधाही उपलब्ध केली आहे. दरवर्षी जून महिन्यात कराचा भरणा करण्यासाठी झुंबड उडत असते आणि त्याचा मोठा ताण बँकेवर पडत असतो, हे लक्षात घेऊन रिझर्व्ह बँकेनं या सूचना केल्या आहेत.
काँग्रेसचे कार्यकर्ते संदीप सावंत यांना मारहाण केल्याप्रकरणी काँग्रेसचे माजी खासदार निलेश राणे यांचा अटकपूर्व जामीन अर्ज मुंबई उच्च न्यायालयानं आज फेटाळला. 23 मेच्या आत पोलिसांना शरण जाण्याचे आदेशही न्यायालयानं आज निलेश राणे यांना दिले. त्यामुळे राणे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. गेल्या महिन्यात निलेश राणे यांनी आपल्याला बेदम मारहाण केल्याचा आरोप करत काँग्रेसचे चिपळूण तालुका अध्यक्ष संदीप सावंत यांनी त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. विधान परिषदेच्या ठाण्यातील जागेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे वसंत डावखरे यांच्याविरुद्ध शिवसेनेचे रवींद्र फाटक अशी लढत होणार असं आता निश्चित झालं आहे. युतीच्या नेत्यांसोबत रवींद्र फाटक यांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयात आज उमेदवारी अर्ज दाखल केला. या निवडणुकीसाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काल रात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली. या निवडणुकीत शिवसेनेचा विजय निश्चित असल्याचं मत ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी व्यक्त केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्वाकांक्षी मुद्रा बँक योजनेअंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातल्या छोट्या व्यावसायिकांना आर्थिक सक्षमीकरणासाठी फायदा होत आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात मुद्रा बँक योजनेअंतर्गत 10,000 छोट्या व्यावसायिकांना जवळपास 110 कोटी रुपयांचं वाटप करण्यात आलंय. यासाठी गेल्या 6 महिन्यात नवे ग्राहक आणि व्यावसायिक शोधण्यासाठी बँक ऑफ इंडियानं मोहीम सुरू केली.
ज्या लोकांकडे कॅपॅसिटी आहे, ज्या लोकांकडे कौशल्य आहे, जे लोक काही करू शकतात पण केवळ जामीन मिळत नाही किंवा काही द्यायला काही गहाण द्यायला काही नाही, अशा लोकांसाठी योजना खूप चांगल्या पद्धतीची आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही व्यवसायासाठी, शेती सोडून कुठल्याही व्यवसायासाठी ह्याच्यामध्ये कर्ज मिळू शकतं. लोकांच्या दृष्टीने आम्ही तो सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजे फक्त बँका सगळीकडे अपुऱ्या पडतायत, त्याच्यावर सरकारी यंत्रणांनी देखील आम्हाला मदत केली या स्कीम खाली.
मुद्रा योजना यशस्वी करण्यासाठी बँकांनी स्वतःची यंत्रणा आणि शासकीय यंत्रणा वापरून ग्रामस्तरावर नवे छोटे व्यावसायिक शोधून त्यांना मुख्य प्रवाहात आणावं असं आवाहन केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी केलंय.
आपली असणारी रेव्हेन्यू यंत्रणा महसूल खात्याची, जिल्हा परिषदची असणारी यंत्रणा जिकडे जिल्हा परिषद आपली ग्रामपंचायत पण आहे, सहकार क्षेत्राच्या माध्यमातून विकास सोसायटीतून आपल्याला गावाची माहिती मिळू शकते. आणि चौथं म्हणजे बँकांची स्वतःची यंत्रणा आहे. या सगळ्याच्या माध्यमातून तयार करून प्रत्येक गावामध्ये किती लाभार्थ्याची माहिती घेतल्यानंतर आपल्याला त्याप्रमाणे सगळ्या बँकांनी काही ऍक्टिव्हिटीमध्ये स्वतःला वाटून घ्यावं.
मुद्रा बँक योजनेचा फायदा जिल्ह्यातल्या महिला व्यावसायिकांनाही झाला असून महिला सक्षमीकरणासाठी हे एक महत्त्वाचं पाऊल आहे.
पंतप्रधानाची योजना मुद्रा लोनची जी होती त्यातून बँक ऑफ इंडियाच्या सहकार्याने आज माझ्या व्यवसायाला गती मिळाली आहे. जी माझा जो पहिला टर्नओव्हर होता त्याच्यामध्ये जवळपास 30% वाढ झाली आहे.
नरेंद्र मोदी यांनी ज्या मुद्रा स्कीमची सुरुवात केली, त्या स्कीमचा जसा मी लाभ घेऊन माझ्या बिझनेसला सुरुवात झाली, तसेच प्रत्येक महिलेने ह्या स्कीमचा लाभ घेऊन स्वतःच्या पायावर उभे राहण्याची योजना आखावी.
जिल्ह्यातल्या इतर छोट्या व्यावसायिकांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घेऊन आर्थिक सक्षमीकरणाच्या प्रक्रियेत सहभागी व्हावं हीच अपेक्षा.
कांद्याच्या दरनिश्चितीसाठी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. इतर महत्वाच्या पिकांप्रमाणे कांद्याच्या पिकाला किमान आधारभूत किंमत किंवा उसाच्या FRP प्रमाणे दर निर्धारित करून द्यावा अशी मागणी विखे पाटील यांनी यावेळी मुख्यमंत्र्यांकडे केली. त्याचप्रमाणे खरीपाच्या तयारीसाठी शेतकऱ्यांना हेक्टरी 25,000 रुपये अनुदान द्यावं अशी मागणीही त्यांनी केली. नाशिकच्या आरोग्य विज्ञान विद्यापीठाचा 15वा दीक्षांत समारंभ आज विद्यापीठाच्या प्रांगणात झाला. यावेळी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री विनोद तावडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विशेष गुणवत्ता प्राप्त 73 स्नातकांना सुवर्णपदक आणि रोख पारितोषिकांसह पदवी प्रदान करण्यात आली. विविध शाखांच्या 7168 विद्यार्थ्यांना पदवी देण्यात आली. कार्यक्रमाला विद्यापीठाचे कुलगुरू डॉ. दिलीप म्हैसकर, डॉ. कालिदास चव्हाण आदी उपस्थित होते. कोल्हापूरच्या शिवाजी विद्यापीठ आणि औरंगाबादच्या IGTR संस्थेच्या दरम्यान आज एक सामंजस्य करार करण्यात आला. औरंगाबादच्या IGTR म्हणजेच इंडो जर्मन ट्रल ग्रुप यांच्या सहकार्यानं शिवाजी विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील तीनही जिल्ह्यांमधील औद्योगिक वसाहतींना योग्य कुशल मनुष्यबळ पुरवण्यासंबंधी हा सामंजस्य करार करण्यात आला आहे. विद्यापीठाच्या व्यवस्थापन सभागृहामध्ये झालेल्या या कार्यक्रमाला IGTRचे व्यवस्थापकीय संचालक हेमंत कापसे, प्रकुल सचिव डॉ. VN Shinde आदी मान्यवर उपस्थित होते. कुशल मनुष्यबळ निर्माण करण्यासाठी आवश्यक शिक्षण विद्यापीठामध्ये देण्यात येणार आहे असं यावेळी सांगण्यात आलं. देशातल्या गरिबांना केंद्रस्थानी ठेवून अनेक योजना राबवण्यात येत आहेत. त्यापैकीच एक योजना आहे गिव्ह it up योजना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनामुळे कोट्यवधी गरीब कुटुंबांच्या जीवनात परिवर्तन घडू लागलं आहे.
गरिबांना डोळ्यासमोर ठेवून कोणतंही काम सुरू केलं तर तिच्या यशस्वीतेचा वेग किती असू शकतो याची प्रचिती पंतप्रधानांनी केलेल्या गिव्ह it अपच्या आवाहनाला मिळणाऱ्या प्रतिसादातून येते. 27 मार्च 2015 रोजी पंतप्रधानांनी ही योजना सुरू केली. स्वयंपाकाच्या गॅसवरचं अनुदान स्वेच्छेनं सोडण्याचं आवाहन पंतप्रधानांनी केलं आणि त्याचा परिणामही लगेचच दिसून आला. गरिबांच्या कल्याणासाठी सुरू केलेल्या या योजनेत एका वर्षाच्या आतच 1 कोटीहून अधिक देशवासी सहभागी झाले. या योजनेच्या यशामुळे सरकारच्या तिजोरीत 5178 कोटी रुपये जमा झाले आहेत.
अनुदानाची गरज ज्यांना आहे त्या गरिबांनाच या योजनेचा फायदा व्हावा अशी सरकारची इच्छा आहे. सर्वप्रथम पहल या योजनेचा विचार केला तर आतापर्यंत 15 कोटी 39 लाख लोक या योजनेचा लाभ घेत आहेत. या योजनेत LPG gas सिलेंडरचं अनुदान ग्राहकाच्या बँक खात्यात जमा होत आहे. याशिवाय गिव्ह it up योजनेमुळे मिळणाऱ्या निधीचा वापर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेमध्ये केला जाणार आहे. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना मोफत गॅस कनेक्शन देण्यात येईल. गॅसच्या शेगडीसाठी 990 रुपये द्यावे लागतील. 3 वर्षात 5 कोटी कुटुंबांना फायदा होणार. गॅस कनेक्शन महिलांना देणार. अनुदानाचा लाभही महिलांनाच मिळणार. चालू वर्षासाठी 2000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. संपूर्ण योजनेसाठी एकूण 8000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. रालोआ सरकारच्या या योजनेमुळे त्या 14 राज्यांना थेट फायदा होणार आहे, जी राज्य LPG कनेक्शनच्या संदर्भात राष्ट्रीय सरासरीमध्ये पिछाडीवर आहेत. या योजनेचा आणखी एक उद्देश आहे आणि तो आहे आरोग्य. प्रत्यक्षात जागतिक आरोग्य संघटनेच्या आकडेवारीनुसार स्वयंपाकघरातल्या चुलीतून निघणाऱ्या धुरामुळे दरवर्षी 5 लाख महिलांचा मृत्यू होतो. पेटणाऱ्या चुलीजवळ बसणं म्हणजे 400 सिगारेटचा धूर शरीरात घेण्या इतकं हानिकारक आहे. या योजनेचा थेट लाभ महिलांना होईल आणि त्यांचं आरोग्य सुधारेल. त्याशिवाय या योजनेमुळे पर्यावरणाचं संतुलन कायम राखणं शक्य होईल. गिव्ह it up कार्यक्रमाअंतर्गत ज्या लोकांनी गॅस अनुदानाचा त्याग केला आहे त्यांना 1 वर्षानंतर पुन्हा त्यासाठी अर्ज करता येणार आहे. जेव्हापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाची धुरा स्वीकारली आहे तेव्हापासून ते अशा योजनांवर भर देत आहेत ज्या योजनांची गरिबांना अनेक वर्षांपासून प्रतीक्षा होती. सर्वांना सोबत घेऊन वाटचाल करण्याची योजना आणि प्रगतीची कास धरण्याच्या उद्देशामुळे सर्व योजना आपलं उद्दिष्ट साध्य करण्याच्या दिशेनं अग्रेसर होत असल्याचं स्पष्ट होत आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड, दापोली, खेड, चिपळूण आणि गुहागर या 5 तालुक्यातील रस्ते विकसित करण्यासाठी केंद्रीय रस्ते विकास मंत्रालयानं 38 कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याची माहिती केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते यांनी आज दिली. अनंत गीते रायगड लोकसभा मतदारसंघाच्या 4 दिवसांच्या दौऱ्यावर आले असून आज त्यांनी रत्नागिरीला भेट दिली. खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीमध्ये लवकरच कागद कारखाना सुरू होणार असून त्याच्या परवानगीचं काम अंतिम टप्प्यात आहे. कोकणात सागरी किनाऱ्यावर पर्यटन वाढीसाठी केंद्राकडून सर्वतोपरी मदत दिली जाईल असंही गीते यांनी यावेळी सांगितलं. रत्नागिरीचे पालकमंत्री रवींद्र वायकर यांनी केंद्राकडे 670 कोटींचा पर्यटन आराखडा सादर केला आहे. त्यासाठी निधी देण्यासाठी आपण प्रयत्न करीत असल्याचं गीते यांनी यावेळी सांगितलं. दक्षिण कोरियाच्या लेखिका हान कांग यांना the vegetarian या कादंबरीसाठी 2016 वर्षासाठीचा मॅन बुकर आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. लंडनमध्ये व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट संग्रहालयात झालेल्या समारंभात त्यांना गौरवण्यात आलं. The vegetarian या कादंबरीत शाकाहारी होण्याचा निर्णय घेतलेल्या स्त्रीचं चित्रण आहे. या निर्णयामुळे तिचे कुटुंबीय नाराज होतात. या कलहाला कंटाळलेली ही महिला झाड होण्याचं स्वप्न बघते असं या कादंबरीत दाखवलं आहे. हान कांग यांच्या रूपानं पहिल्यांदाच दक्षिण कोरियाच्या नागरिकाला हा पुरस्कार मिळाला आहे.
रिओ ऑलिम्पिकसाठी फ्रीस्टाईल कुस्तीच्या 74 किलो वजनी गटात भारताचं प्रतिनिधित्व करणाऱ्या खेळाडूंच्या निवडीला आव्हान देणारा कुस्तीपटू सुशील कुमार याचं म्हणणं ऐकून त्यासंदर्भात आपली भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश दिल्ली उच्च न्यायालयानं भारतीय कुस्ती महासंघाला दिले आहेत. यासंदर्भात सुशील कुमारनं याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयानं यासंदर्भात कुस्ती महासंघ आणि क्रीडा मंत्रालयाला प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचे निर्देश दिले. ऑलिम्पिक स्पर्धेसाठी गेल्या वर्षी ज्या स्पर्धेतली कामगिरी विचारात घेण्यात आली त्या स्पर्धेच्या वेळी सुशील कुमार जखमी होता आणि त्यामध्ये नरसिंग यादवनं पदक जिंकल्यानं त्याची निवड करण्यात आली. मात्र ऑलिम्पिक स्पर्धेसाठी दिला जाणारा प्रशिक्षण निधी सुशील कुमारला मिळत आहे, त्यामुळे त्याची दावेदारी कायम राहत असल्याचा युक्तिवाद सुशील कुमारच्या वकिलांनी केला. या प्रकरणाची सुनावणी आता 27 मे रोजी केली जाणार आहे. उबेर कप बॅडमिंटन स्पर्धेत भारतानं जर्मनीवर 5-0 अशा फरकानं मात केली. महिला एकेरी गटातल्या सामन्यात भारताच्या सायना नेहवालनं फेबियाना डिप्रेसचा 21-15, 21-10 अशा गेममध्ये पराभव करत भारतीय संघाला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. दुसऱ्या सामन्यात PV सिंधूनं लुसी हेडल्सला पराभूत केलं. भारतानं महिला दुहेरीचा सामनाही खिशात टाकला. एकेरीत ऋत्विका शिवानी तसंच PV Sindhu आणि सिकी रेड्डी यांच्या जोडीनं विजय मिळवत भारताला 5-0 अशी आघाडी मिळवून दिली. राज्यात 17 ते 21 मे दरम्यान मोठी उष्णतेची लाट येईल अशी शक्यता भारतीय हवामान विभागानं व्यक्त केली आहे. उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी नागरिकांनी काय उपाययोजना कराव्यात यासंदर्भात मदत आणि पुनर्वसन विभागानं मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध केल्या आहेत. उष्णतेच्या लाटेसंदर्भातल्या माहितीसाठी रेडिओ, टीव्ही किंवा वर्तमानपत्रातल्या माहितीचा वापर नागरिकांनी करावा. दुपारी 12 ते 3 या काळात उन्हात जाण्याचं टाळावं. गडद, घट्ट आणि जाड कपडे घालणं टाळावं यासारख्या सूचना या विभागानं केल्या आहेत. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार नैऋत्य मोसमी पाऊस काहीसा उशिरानं येण्याची शक्यता आहे. राज्यात आज सर्वात जास्त तापमानाची नोंद अकोला इथं 46 अंश सेल्सिअस इतकी झाली. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 34, किमान 27, नागपूर 46 आणि 28, पुणे 41 आणि 25, औरंगाबाद 42 आणि 30, नाशिक 40 आणि 21, कोल्हापूर 41 आणि 25, रत्नागिरी 35 आणि 27, सोलापूर 43 आणि 29, अमरावती 44 आणि 28. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पठाणकोट हल्ला प्रकरणी जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहर आणि त्याचा भाऊ अब्दुल रौफच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलाबरोबर झालेल्या वेगवेगळ्या चकमकीत 3 दहशतवादी ठार.
नलिकेच्या माध्यमातून सिंचन वितरण प्रणालीच्या धोरण मसुद्याला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. राष्ट्रीय महिला धोरणाचा मसुदा जाहीर. सन 2001 नंतर पहिल्यांदाच महिला धोरणात सुधारणा. काँग्रेसचे माजी खासदार निलेश राणे यांचा जामीन अर्ज उच्च न्यायालयानं फेटाळला. 23 मेच्या आत पोलिसांना शरण जाण्याचे आदेश. यंदाच्या मॅन बुकर आंतरराष्ट्रीय पुरस्कारानं दक्षिण कोरियाच्या लेखिका हान कांग सन्मानित. आणि राज्यात 21 मेपर्यंत उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राष्ट्रीय प्रवेश पात्रता परीक्षा अर्थात नीटचा तिढा अद्याप सुटला नसून या परीक्षेवरून देशभरातलं शैक्षणिक वातावरण ढवळून निघालं आहे. सध्या उपलब्ध असलेल्या कालावधीत नीटचा अभ्यास कसा करावा आणि वेळेचं नियोजन कसं करावं याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षणतज्ज्ञ मच्छिंद्र चाटे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.